तुम्हालाही दररोज नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न पडला असेल तर आज मस्तपैकी झटपट असा दहा मिनिटात बनणारा हा नाश्त्याचा पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. फक्त एक वाटी रव्यापासून मी हा पदार्थ बनवला आहे, तर नक्की बनवून बघा. मुलं तर अगदी आवडीने खातात, लहान असो किंवा मोठी माणसं असो, नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. झटपट बनणारा आहे आणि पौष्टिक असा आहे, त्यामुळे नक्की हा पदार्थ बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आजचा हा पौष्टिक असा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर आजचा आपला हा झटपट पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमधून थोडा फिरून घ्या. तर एक वाटी घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी आता हे घरचं फ्रेश दही आहे, घरीच मी दही लावते, तर साधारणपणे दोन ते तीन चमच तुम्ही टाकायचा आहे. तुमच्याकडे असेल तसं पूर्ण दही वापरलं तरी चालेल, पण यामध्ये मी थोडा पाण्याचा वापर करणार आहे, त्यामुळे मी साधारण तीन चमचे दही मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दह्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर यामध्ये मी आता थोडं थोडं करून पाणी टाकून छान असं हे भिजवून घेणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे भिजवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर आपल्याला लागलं तर नंतर आपण पाणी टाकू शकतो. तर अजून थोडं पाणी टाकून मी एकदा मिक्स करून घेणार आहे आणि हे आपण थोडं झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर रवा फुलतो म्हणून लागलं तर आपण अजून पाणी वापरू शकतो. तर एकदा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी अजून दुसरं काहीही टाकलेलं नाही. तर तुम्ही ह्या स्टेजला मीठ टाकून ठेवू शकतात, पण मी मीठ नंतर टाकणार आहे. तर इथे आपल्याला हे असंच दहा मिनिट ठेवायचं आहे, साधारण पाच ते सात मिनिट देखील चालेल. तर पाच ते सात मिनिटानंतर बघू शकतात अशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर छान आहे, जास्त घट्टही नाही किंवा पातळही नाही. तर यामध्ये तुम्हाला वाटलं तर अजून थोडं पाणी तुम्ही घालायचं आहे, साधारण दोन ते तीन चमच. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ देखील मी इथे टाकून घेतलेला आहे, तेवढा पार्ट माझ्याने स्किप झालेला आहे. मिठाशिवाय दुसरं काहीही टाकायचं नाही. त्यानंतर एका वाटीमध्ये मी एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, जिरे, धणेपूड वगैरे साधा सर्व कालून घेतला आहे आणि त्यामध्ये थोडा चाट मसाला मी वापरलेला आहे, तो स्किप करू शकता तुम्ही. हे मिक्स केला आहे आणि थोडं मीठ देखील मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर चॉपरमध्ये छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला मस्तपैकी हा डोसा बनवायचा आहे, तर तो बनवायचा आहे. तर इथे बघा मी डोश्याचं पीठ असं पसरवून घेतलं आहे, अगदी बारीक मी केलेला नाही, जाड ठेवला आहे. तर कॅमेराचं बटन ऑफ झाल्यामुळे तुम्हाला ते टा-, टाकताना मी दाखवू शकले नाही. त्यानंतर तयार केलेला मसाला आणि कांदा टोमॅटो वगैरे ते मिश्रण आहे कोथिंबीर घालून केलेलं, तर ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पुन्हा वरून थोडा मसाला टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या वापरू शकतात. माझ्याकडे टोमॅटो आणि कांदाच होता म्हणून मी तेवढं टाकलं आहे. आता एक बाजू आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. तर थोड्या वेळाने ब-, एक बाजू शेकून झाली की थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. बघू शकतात छान असा शेकून झाला आहे. असा हल्ला म्हणजे समजायचं शेकलं शेकून झाला आहे. त्यानंतर त्याची दुसरी बाजू देखील आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि छान अशी शेकून घ्यायची आहे. तर ही बाजू दोन ते तीन मिनिट आपल्याला शेकायची आहे. आणि दाखवते मस्त आपले मसाले आणि भाज्या देखील छान, कांदा टोमॅटो देखील भाजून झाला आहे. तर दुसरी बाजू देखील अजून परत एकदा मी शेकून घेतली आणि मस्तपैकी आपला हा डोसा तयार झाला आहे, पौष्टिक डोसा. तर अशा पद्धतीने अजून एक डोसा मी तयार करणार आहे आणि बाकीच्या पिठाचं मी ढोकळे बनवणार आहे. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर मस्त अशा पद्धतीने डोसे तुम्ही, अ, नुसते देखील खाऊ शकतात किंवा चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील खाऊ शकतात. तर नक्की हा झटपट पदार्थ बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.